नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजे औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री यमाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या यमाई केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा देखील आला होता. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहायला व सेमीमध्ये सातारा एक्सप्रेस बलमाची हार नक्की कशामुळे झाली ते. तर मंडळी, आजच्या या औंध मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या सातारा एक्सप्रेस बलमाची व तुफानची गाडी ही सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनमधून लागली होती. मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा व तुफान सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बलमाची व तुफानची सुट्टी खूप सुंदररित्या झाली होती. मंडळी, या सेमी क्रमांक पाचमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सातारा एक्सप्रेस बलमाने व तुफानने सुट्टा निकाल घेतला होता. पण मंडळी, सुट्टीनंतर सातारा एक्सप्रेस बलमाच्या व तुफानच्या गाडीने तास पलटी केला होता आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक पाचमध्ये बलमा व तुफानने सुट्टा निकाल घेऊन सुद्धा बलमा व तुफानचा पराभव झाला आहे. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.